कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरीमध्ये मनसेकडून हिंदी भाषा सक्तीच्या जी आरची होळी, मराठी भाषेची गळचेपी होऊ देणार नाही, जी आर जाळताना मनसेची जोरदार घोषणाबाजी. पनवेल महानगरपालिकेची प्लास्टिक बंदी मार्फत धडक कारवाई, तीन हजार पाचशे किलो प्लास्टिक जप्त तर पंचवीस हजारांचा दंड वसूल. पेण शहरातील अनेक रस्त्यांची चाळण, नागरिक हैराण, पावसाळ्यापूर्वी डागडुजी करण्याची नागरिकांची मागणी. आणि नवी मुंबई एपीएमसी मार्केटमध्ये हापूस आंब्याची बंपर आवक, आंबा खरेदीसाठी ग्राहकांची मार्केटमध्ये मोठी गर्दी. आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्य सरकारने येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली ते पाचवीच्या भाषाविषयक धोरण अभ्यासक्रमात हिंदी भाषा अनिवार्य केल्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना नवी मुंबईच्या वतीने आज शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराष्ट्र शासनाच्या निर्णयाच्या प्रती फाडून त्यांची होळी करत निदर्शने करण्यात आली. यावेळी राज्य शासनाच्या विरोधात मनसे विद्यार्थी सेनेकडून जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला.
राज्य शासनाने पहिली ते चौथीच्या अभ्यासक्रमामध्ये हिंदी भाषा सक्त केलेली आहे. त्या विषयात आम्ही आज आंदोलन केलेलं आहे की प्राथमिक हिंदी भाषा इथे नसावी. पहिली जी जी आरमध्ये होती राष्ट्रीय धोरणाच्या नुसार आता दोन हजार चोवीसला हिंदी तृतीय भाषा म्हणून सक्तीची केलेली आहे, त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. नाही, मुळात इंग्रजी आणि मराठी भाषा ही लँग्वेज जी आहे जे आपल्या व्यवहारामध्ये दैनंदिन व्यवहारांमध्ये चालते, त्यामुळे हिंदी कंपल्सरी नाहीये. मराठी भाषा आपला महाराष्ट्रवार प्रांत आहे तर मराठी भाषा इथे असावी.
इंग्रजी भाषा ही मुळात पाहायला गेली तर आपल्या दैनंदिन जे जीवनामध्ये त्याची आवश्यकता आहे, पण तुम्ही जर हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये करणार असाल तर ती खपवून घेतली जाणार नाही, कारण की हिंदी ही हिंदी ही राष्ट्रभाषा आहे असं कुठेही आजपर्यंत जी आर वगैरे काही झालेला नाही आहे आणि अशी सक्ती कुठेही नाही आहे.
राष्ट्रभाषा नाही.
त्यामुळे आमचं महाराष्ट्रामध्ये मराठीलाच प्राधान्य आहे आणि मराठीवरतीच सक्ती असावी ही आमची मूळ मागणी आहे. त्यामुळे तुम्ही जर जाणीवपूर्वक इंग्रजीचा विषय आणून हिंदीला कुठेतरी पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत असाल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना व विद्यार्थी सेना या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करेल आणि कधीही हिंदीची सक्ती जी आहे ती खपवून घेतली जाणार नाही.
यांनी काल राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसचा उल्लेख केला. त्याची शंभर पानं वाचून मी आज आशिष शेलारांना उत्तर देतोय. राष्ट्रीय शिक्षण धोरणात कुठेही हिंदी भाषा किंवा इतर भाषा, स्थानिक भाषा सोडून सक्ती करा असा कुठेही उल्लेख नाही. तीन भाषेचा सुतोवाच केलेला आहे, सक्ती करा असं म्हटलेलं नाही. पहिली ते चौथी आतापर्यंत जे काही शैक्षणिक धोरण होतं महाराष्ट्रात, पहिली ते चौथीपर्यंत आपल्याकडे मराठी बरोबर फक्त इंग्रजी होती. आता तिसरी भाषा परत महाराष्ट्र सरकारने करून हिंदीकरण करायचं आणि पुढचा भविष्यातला दोन हजार एकोणतीसचा मुख्यमंत्री हा भैया करायचा की काय, असं काही नियोजन दिल्लीश्वरांचं दिसतंय. त्याला संपूर्ण विरोध सन्माननीय राजसाहेबांनी काल केला आणि आज प्रतिकात्मक स्वरूपात या राज्य शासनाचा धिक्कार करून, निषेध करून आम्ही त्या शासन निर्णयाची होळी केलेली आहे.
रत्नागिरीमध्ये मनसेकडून केंद्र शासनाने महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्ती केल्याच्या जी आरची होळी करण्यात आली. मनसेच्या दक्षिण पदाधिकाऱ्यांकडून सरकारकडून काढण्यात आलेला जी आर जाळण्यात आलाय. यावेळी मराठी भाषेची गळचेपी होऊ देणार नाही असा पावित्रा मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतला. जी आर जाळताना मनसेची यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील पाहायला मिळाली.
केंद्र सरकारने जो जी आर काढलाय त्या जी आरमध्ये हिंदी भाषा ही अनिवार्य केली आहे महाराष्ट्रासाठी. याचा निषेध म्हणून राजसाहेबांनी निषेध नोंदवला आहे. हे होऊ देणार नाही आता असा आदेश काढला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने रत्नागिरीमध्ये त्यांच्या जी आरची होळी केलेली आहे आणि याचा निषेध म्हणून आम्ही रत्नागिरीमध्ये आज त्यांच्या जी आरची होळी करून आम्ही निषेध नोंदवत आहोत.
इतिहासातील महापुरुषांच्या योगदानाबद्दल कोणीही प्रश्नचिन्ह उभा करू नये असं आवाहन छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विचार मंचचे अध्यक्ष मुझफ्फर सय्यद यांनी केले आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पडत्या काळात फातिमा बी शेख यांनी मदत केली. फातिमा बी शेख यांचे योगदान सध्या नाकारलं जात असल्याचेही ते बोलले. चिपळूणमधील पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. त्यांच्यासोबत उपाध्यक्ष दिनेश माटे व सामाजिक कार्यकर्ते शहानवाज शहा उपस्थित होते.
आता जी परिस्थिती आपण निर्माण करतोय किंवा योगदान नाकारायचं जे काम करतोय ते चुकीचं आहे. हे फातिमाबी शेख यांचं योगदानच नव्हतं, मग ज्योतिबा आणि सावित्रीबाईंना घरातून परागंदा कर केल्यानंतर त्यांना आश्रय कोणी दिला, कुणाच्या घरी राहिले? आणि आज परिस्थिती अशी आहे पुण्यामध्ये, आम्ही सुद्धा कामाला लागलेलो आहोत. एक लक्षात घ्या, हे मोडीमध्ये पत्र आहे, त्याचं भाषांतर करायचं काम चाललंय आणि पुणे महानगरपालिकेकडे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. कारण ज्या घरामध्ये फातिमा शेख आणि उस्मान शेखच्या घरामध्ये ज्योतिबा राहिले, आज तेच घर ज्योतिबाचं दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे मूळ मालक शेख आहेत, तर तोही विषय आता पुढे आलेला आहे. फक्त काय की तो चित्रपट येतो, त्या चित्रपटाच्या अनुषंगाने कुठतरी वेगळेपणा दाखवायचा आणि योगदान नाकारायचं, तर तसं काय योगदान कोण नाकारू शकत नाही. आज आपणासमोर जे यायचं कारण इतकंच आहे की हे जे आपल्या बहुजन समाजामध्ये किंवा लोकांना भ्रमित करण्याचं जे काम चाललेलं आहे ते कुठेतरी थांबावं.
ह्या आपल्या जे खुलासाचा जो उद्देश आहे तो आजच्या पत्रकार परिषदेचा हाच आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की माहिती आहे का की समाजा समाजामध्ये उगाचच आपण एकमेकाकडे संशयाने पाहत राहतो. मग कुठेच लवलेश नाही आहे, म्हणजे लहूजी गुस्ताद, फातिमा शेख, उस्मान शेख, गफ्फार मुन्शी ही हे जर नसते तर ज्योतिबाची चळवळ पुढे चाललीच नसती. मला तर ज्योतिबा शिकलेच नसते. पण तिथून हा प्रवास सुरू झालेला आहे आणि फातिमा बी शेख यांचं योगदान तोलामोलाचं आहे याचे सबळ पुरावे आपल्याकडे आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातील अग्रगण्य पतसंस्था श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खेड या संस्थेला चालू आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये चार कोटी तेरा लाख इतका ढोबळ नफा झालेला असून सर्व तरतुदी वजा करता निव्वळ नफा एक कोटी ब्याऐंशी लाख इतका झालेला आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष श्री संजय वसंत मोदी यांनी दिली आहे. पतसंस्थेचे कार्यक्षेत्र राज्यस्तरीय आहे. संस्थेचे प्रधान कार्यालय खेड येथे असून खेड, भरणे, चिपळूण, गोरेगाव व धनकवडी पुणे अशा पाच ठिकाणी शाखा विस्तार आहे. संस्थेच्या प्रधान कार्यालयामाहीत सर्व शाखांच्या माध्यमातून ग्राहकांना दिली जाणारी विनम्र व तत्पर सेवा व संस्थेने पालन केलेल्या आदर्श आर्थिक निकषांच्या जोरावर संस्थेच्या ठेवी एकशे सव्वीस कोटी बारा लाख इतक्या झालेल्या आहेत. संस्थेच्या सर्व शाखा नफ्यात असून संस्थेने चालू आर्थिक वर्षात डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये धनकवडी पुणे येथे नवीन शाखा चालू केली असून सदर शाखेने तीन महिन्यात एक कोटी शहात्तर लाखाच्या ठेवी तर तारणी व सुरक्षित कर्ज एक कोटी अठ्ठावन्न लाख वाटप करून दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर सदरची शाखा ही नफ्यात ठेवण्यात संस्थेला यश प्राप्त झाले आहे. संस्थेच्या ठेवीदार, कर्जदार व ग्राहकांनी संस्थेवर दाखवलेल्या अतूट विश्वासाबद्दल संस्थेचे अध्यक्ष संजय वसंत मोदी व उपाध्यक्षा अंजली संतोष गिल्डा यांनी कृतज्ञता व्यक्त करत आभार व्यक्त करून संस्थेच्या या यशस्वी वाटचालीमध्ये मोलाचे सहकार्य करणारे संस्थेचे सर्व संचालकांचे आभार मानले व संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप मोदी, कार्यक्षम सर्व कर्मचारी वर्ग व सर्व पिग्मी प्रतिनिधी यांचे कौतुक केले. संस्थेच्या ठेवीदार, कर्जदार व ग्राहकांनी संस्थेवर दाखवलेल्या विश्वासामुळे संस्थेची ही नेत्रदीपक प्रगती झाली असून संस्थेने केलेल्या सहकार खात्याच्या आर्थिक निकषांच्या पूर्ततेबाबत संस्थेला विविध नामांकित पुरस्कारांनी गौरवण्यात आलेले आहे. संस्थेची अशीच उत्तरोत्तर प्रगती सध्या करण्याचा विश्वास संस्थेचे अध्यक्ष श्री संजय वसंत मोदी यांनी व्यक्त केला आहे. गुरुवारी रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात पालकमंत्र्यांचा जनता दरबार पार पडला. जनता दरबारानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. दरम्यान जनता दरबारात काही विभागांचे अधिकारी उपस्थित नव्हते तर काही उठून निघून गेले होते. त्या अधिकाऱ्यांना पालकमंत्री यांनी चांगलेच खडे बोल सुनावलेत. अधिकाऱ्यांनी तीन चार तास थांबण्याची तयारी करून यावी अशा सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या आहेत.
तर बाकी काही अधिकारी इथे उपस्थित आहेत, हजेरी घेतली नाही, पण जरा जिल्ह्याचे सगळे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनी या जनता दरबारला येताना दोन अडीच तास तीन तास काढून यावेत, कारण मुख्य कार्यकारी अधिकारी ज्यामध्ये गेले होते त्या मुख्यमंत्री महोदयांच्या विशीसाठी गेले होते आणि जिल्हाधिकारी देखील विशीसाठी गेलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जनतेच्या कामाव्यतिरिक्त फार मोठं अजून काही काम आपलं कार्यालयामध्ये असेल तर ते पुढच्या कालावधीमध्ये बसून ठेवू नये. ती कामं एकतर सकाळची आटपून घ्या तर संध्याकाळी सात नंतर ठेवा, मला जर भेटा भेटायला बोलवलं असेल तर. पण मी आज कोण आले कोण मधनं उठून गेले सगळं सगळं मला माहिती आहे. मी एवढ्या चार चौघात मला कोणाचा अपमान करायचा नाही म्हणून बोलत नाही, पण पुढच्या वेळी जे अधिकारी जनता दरबारला उपस्थित राहतील ते जर एस पी तीन तीन तास बसत असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी तीन तीन तास बसत असतील, म्हणजे I P S आणि I S officer जर बसत असतील तर आपण देखील बसलं पाहिजे ही भावना घेऊन यावं. आता आदल्या दिवशी मला पत्र द्यावं की मला बाबा इतका वेळ तक धरून बसता येत नाही म्हणून मला मी त्यांना मोकळीक देईन. पण हे जरा शिस्त अधिकाऱ्यांना देखील पाळणं गरजेचं आहे. पण आज जे आपल्याकडे महसूल विभाग, जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम अशा पंचवीस विभागाचे प्रश्न आपल्याकडे आलेले होते. काही विभागाचे आले जरी नसले तरी पुढच्या जनता दरबारामध्ये येऊ शकतात. त्याच्यामुळं गैरहजर राहणं हे चुकीचं राहील, कारण शेवटी लोकांबरोबर इंटरॅक्शन आपलं ऑफिसमध्ये होत नाही. मी देखील मंत्रालयामध्ये बसल्यानंतर ते होत नाही. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी व्यवस्थितरित्या लोकांना ट्रीटमेंट द्यावी ही पालकमंत्री या नात्याने मी आपल्याला सूचना करतो. अतिशय काही अधिकारी जर सोडले तर बाकी सगळे अधिकारी अतिशय सक्षमपणानं काम करतायत, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो.
नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये हापूस आंब्याची बंपर आवक झाली आहे. आज एकूण एक लाख एकोणीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी पेट्या हापूस आंब्याच्या दाखल झाल्या आहेत. यामध्ये केवळ महाराष्ट्रातून चौऱ्याऐंशी हजार दोनशे नऊ पेट्या तर इतर राज्यांमधून पस्तीस हजार एकोणऐंशी आंब्याच्या पेट्यांची आवक झालेली आहे. आंब्यांच्या किमती सध्या चार डझन पेटीला पंधराशे ते पस्तीसशे रुपयादरम्यान आहे. त्यामुळे सामान्य ग्राहकांपासून आंबा शौकीनांपर्यंत सर्वांचीच एपीएमसी मध्ये मोठी गर्दी झाल्याची पाहायला मिळाली. सद्यस्थितीत मे महिन्यापर्यंत हापूस आंब्याचा सीझन चालू राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे आंबा खवय्यांनी लवकरात लवकर खरेदी करून या गोड फळाचा आनंद घेण्याचं आवाहन थेट व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे.
जवळजवळ ऐंशी हजार पेट्या आज कोकणातून आलेल्या आहेत. त्याचबरोबर इतर राज्यातनं सुद्धा वीस ते बावीस हजार पेट्या आलेल्या आहेत. त्यामुळे जर सगळ्या आंब्याचा विचार केला तर एक लाखाच्या पुढे आज पेट्यांची आवक होणार आहे. अजूनही गाड्या तुम्ही बघितलं असेल तर खाली होत आहेत. त्याच्यामुळे आज मुबलक प्रमाणामध्ये आवक आलेली आहे. म्हणजे आपण मागं ह्याच्यावरती चर्चा केली होती की ह्या वेळेला गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा फेब्रुवारी मार्चमध्ये आवक आंब्याची कमी राहणार आहे आणि एप्रिल महिना हाच एक महिना असा असणार आहे की त्या एप्रिल महिन्यामध्ये आवक फार मोठ्या प्रमाणामध्ये राहणार आहे. तर ती आता सुरू झालेली आहे. यंदा दोन हजार पंचवीस हंगामाचा विचार जर केला तर एक एप्रिल ते दहा मे ह्याच दिवसामध्ये आंबा फार मोठ्या प्रमाणामध्ये मार्केट दिसणार आहे आणि त्याच वेळेला आंबा खवय्यांना आंबे स्वस्तामध्ये मिळणार आहेत. आता जर ब-, बाजारभावाचा जर आपण विचार केला तर पंधराशेपासून तर साडेतीन ते चार हजार रुपये पेटी या भावानं सं-, होलसेल बाजारामध्ये पेटी विकली जात आहे. म्हणजे, अ, तसा आंबा आता स्वस्त झालेला आहे. तेव्हा आता खवय्यांनी तो आंबा भरपूर प्रमाणात खाऊन घेतला पाहिजे अशी सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे.
पनवेल महानगरपालिकेने प्लास्टिक बंदी मोहिमेअंतर्गत शहरातील विविध भागांमध्ये मोठी कारवाई करत तब्बल पस्तीसशे किलो प्लास्टिक जप्त केले आहे. यासोबतच पंचवीस हजार रुपयांचा दंडही वसूल करण्यात आलेला आहे. ही कारवाई आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. शहरातील कामोठे, खारघर, नावडे, कळंबोली आणि पनवेल प्रभागांमध्ये एकाच दिवशी ही धडक मोहीम राबवण्यात आली. नावडे विभागात सर्वाधिक म्हणजेच अठराशे पन्नास किलो प्लास्टिक गोडाऊनवरती छापा टाकून जप्त करण्यात आले, तर कामोठे विभागात तीनशे किलो प्लास्टिकसह दहा हजारांचा दंड, खारघरमध्ये अडीचशे किलो प्लास्टिकवर पाच हजार दंड, कळंबोलीतील साडेचारशे किलोंवरती पाच हजार आणि पनवेलमध्ये साडेसहाशे किलो प्लास्टिक जप्त करत पाच हजारांचा दंड वसूल करण्यात आला आहे. महानगरपालिकेने पुन्हा एकदा नागरिकांना विनंती केली आहे की प्लास्टिक पिशव्या आणि इतर बंदी असलेल्या वस्तू वापरणं टाळा, पर्यावरणपूरक पर्याय वापरा आणि शहर प्लास्टिक मुक्त करण्यासाठी सहकार्य करा. पेण शहरातील अनेक रस्त्यांची चाळण झाली असून त्या रस्त्यांची पावसाळ्यापूर्वी डागडुजी करण्याची मागणी पेण शहरातील नागरिक करत आहेत. पेण शहरात बऱ्याच ठिकाणी काही विविध कंपन्यांच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या पाईपलाईनच्या कामामुळे विविध ठिकाणी खोदकाम सुरू आहे. त्याचा त्रास तर नागरिकांना सहन करावा लागतच आहे, परंतु इतर ठिकाणच्या रस्त्यांवर देखील खड्डे पडून रस्त्यांची चाळण झाली आहे. शहरातील कुंभाराळी येथे मारुती मंदिर परिसरातील रस्ता, अंबामाता मंदिर, हनुमान आळी, प्रभू आळी, चिंचपाडा परिसरातील रस्ता यांसह इतरही महत्त्वाच्या रस्त्यांना भले मोठे खड्डे पडले असल्याने या रस्त्यांवर गाडी चालवणे नागरिकांसाठी त्रासदायकच नव्हे तर अत्यंत धोकादायक ठरत आहे. तरी सध्या शाळांना सुट्ट्या असल्याने शाळेच्या स्कूल बस आणि इतर शालेय गाड्यांची रहदारी कमी असल्याने आणि लवकरच पावसाळ्याचे दिवस येणार असल्याने या महिनाभरातच पेण पालिकेने रस्त्यांची डागडुजी करावी अशी मागणी पेणमधील नागरिक करत आहेत. पेणचे आमदार रवींद्र पाटील सत्ताधारी भाजपचे आमदार आहेत. खरं तर त्यांच्या माध्यमातून या समस्येचा पाठपुरावा झाला तर रस्त्याचा प्रश्न सत्वर निकाली लागू शकेल अशी अपेक्षा देखील नागरिकांनी व्यक्त केली आहे. पेण शहरात सध्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र खेदजनक बाब अशी आहे की जे खराब रस्ते आहेत ते आधी करण्यापेक्षा चांगले रस्ते फोडून हे काम कासव गतीने सुरू आहे. शहरातील सामान्य नागरिकांना वापरता येणारे रस्ते मात्र आजही खड्डेमयच आहेत.
पेणमध्ये एका वैफल्यग्रस्त तरुणाने एका व्हॉट्सअप ग्रुपवरती जगायची इच्छा नाही असा मेसेज केला होता. यावेळी ग्रुपमधील स्वदेश फाउंडेशनचे उपसंचालक तुषार इनामदार यांनी प्रसंगावधान राखून पेण पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप बागुल यांना याबाबतची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी सतर्कतेने या तरुणाचे प्राण वाचवलेत. पेण शहरामध्ये राहणाऱ्या एका एकोणचाळीस वर्षीय तरुणाने व्हॉट्सअप ग्रुपवर आत्महत्या करत असल्याचा मेसेज केला होता. त्याबाबत इनामदार यांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी तरुणाच्या घरच्या पत्त्यावरती तातडीने धाव घेतली, पण तिथे तो नव्हता. तरुणाचा मोबाईल नंबर घेऊन लोकेशन ट्रेस केला असता पेण तालुक्यातील कामार्ली येथे तो असल्याचे स्पष्ट झाले. क्षणाचाही विलंब न लावता पोलीस कामार्ली येथे पोहोचले, पण या ठिकाणी त्याचा मोबाईल स्विच ऑफ होता. त्यामुळे पोलिसांनी एक ते दीड किलोमीटरच्या परिसरात शोध घेतला असता तो सापडला. त्याची प्रकृती चिंताजनक वाटल्याने त्याला तातडीने पेण उपजिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर काही तासांनी त्याची प्रकृती स्थिर असल्याचा डॉक्टरांनी अहवाल देण्यात आला. वैफल्यग्रस्त तरुणाने मानसिक त्रासामुळे पॅरासिटामॉलच्या चाळीस गोळ्यांचे सेवन केले होते. सकाळी नऊ वाजल्यापासून साडेदहा वाजेपर्यंत पेण पोलिसांनी केलेल्या अथक प्रयत्नानंतर या तरुणाचे प्राण वाचवण्यात त्यांना यश प्राप्त झाले असल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. रस्ता हा विकासाचा कणा मानला जातो. ग्रामीण भागात अनेक ग्रामपंचायती अंतर्गत रस्ते हे चर्चेचा विषय बनले आहेत. अलिबाग तालुक्यात देखील अंतर्गत रस्त्यांवरती चर्चा घडत असते. तालुक्यातील सातिर्जे गावात जाणाऱ्या आणि बामणसुरे आदिवासी वाडीकडे जाणाऱ्या रस्त्यांचे डांबरीकरण करण्यात आले आहे. यंदा पावसाळ्यात चिखलखड्ड्यातून प्रवास करावा लागणार नसल्याने येथील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं आहे.
आज आपला सातिर्जे जो प्रमुख रस्ता आहे चोंडी पुलापासून म्हणजे अलिबाग रेवस रोडपासून जो सातिर्जे गावामध्ये जातो, जो गेल्या वर्षी छोट्या पुलापर्यंत आलेला पण तो झाला नव्हता, पाऊस जवळ आलेला आणि पावसामध्ये काम चांगलं झालं नसतं म्हणून थांबवलेला, तो यावर्षी आम्ही आता पूर्ण करून घेतला. याच्यावरती आता बी सी एक कोट राहिलेला आहे, तो येत्या एक दोन दिवसामध्ये होऊन जाईल. आणि इथून पूर्ण म्हणजे आगरसुरे फाट्यापासून सातिर्जे पंचक्रोशीमध्ये चिंबुलकर पाडा असेल, बोंबटकर पाडा असेल, हे जवळजवळ दोन कोटी साठ लाखाचे रस्ते आणि हा एक्केचाळीस लाखाचा असे तीन कोटीचे रस्ते आपले माझे सहकारी राजू शेठ पिचका म्हणजेच रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे मालक त्यांच्या सहकार्याने आज हे जवळजवळ पूर्णत्वास येत आहेत. येत्या दोन चार दिवसामध्ये हे सर्व रस्ते पूर्ण होऊन जातील आणि खरोखर फार चांगल्या दर्जाचं काम त्यांचं आहे, चांगल्या दर्जाचं काम ते करतात. आणि त्यांच्या इथून आज आपण आपली माझी देखील याच्यामध्ये मशिनरी काय आता थोडीफार आपण दिलेली आहे, त्यांना मदत करतोय, ते पण आम्हाला सहकार्य करतात. आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने हा रस्ता ग्रामपंचायतीचे सर्व आमचे सदस्य, उपसरपंच आणि सर्व किम पंचायतीची मंडळी ही जी आहे यांच्या सहकार्याने हा रस्ता आणि सातिर्जे ग्रामपंचायतीच्या सहकार्याने हा पूर्ण झालेला आहे आणि हा आता लोकार्पण येत्या एक, एक चार सहा दिवसामध्ये लोकार्पण पण होऊन जाईल.
बिडवलकर खून प्रकरणातील सिद्धेश शिरसाट हा वैभव नाईकांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप वैभव नाईकांवरती होत होता. मात्र हा आरोप वैभव नाईकांनी फेटाळला आहे. खुनाचे प्रकरण दडपण्यासाठी तो शिंदे गटात गेला, त्याचा nitesh rane आणि त्यांच्या समर्थकांशी त्यांचा संबंध असल्याचे हे आरोप वैभव नाईकांनी केला आहे.
हा सिद्धेश शिरसाट जो आहे तो आमच्या सगळ्यांच्या गेल्या मी दहा वर्षात आहे आणि माझ्याबरोबर जे आता आमच्या होते तेच काही शिंदे गटात गेले, ते माझ्या बाजूला बसायचे, त्यांना विचारा की सिद्धेश शिरसाट या शाखेमध्ये माझ्याबरोबर कधी दहा वर्षात आला काय, किंवा कुठलाही दारू व्यवसायिक, कुठला गुटखा व्यवसायिक, कुठला वाळू जे हप्ते घेतात ते माझ्यावर कधी होते काय? आणि दोन वर्षापूर्वीची ज्यांनी खून केला आणि ज्या खून केला असं त्या लोकांना माहिती होतं, असे लोक माझ्यावर नव्हते. त्यामुळे मला जर तेव्हा जर हा प्रकरण कळलं असतं तर तेव्हाच मी आवाज उठवलं असतं. हे तुम्हाला माहिती होतं प्रकरण, माहिती असून तुम्ही ते प्रकरण दडपलं, त्याचा वापर करून घेतला. दीड वर्षामध्ये त्याला वेगवेगळ्या त्याला ब्लॅकमेलिंग केलं किंवा त्याला तो सक्रिय झाला होता दीड वर्ष. सिद्धेश शिरसाट कधी राजकारणामध्ये दहा वर्ष सक्रिय नव्हता, तो खून झाल्यानंतर सक्रिय झाला आणि तो कोणावर सक्रिय होता, कोणासाठी कार्यक्रमासाठी पैसे खर्च करत होता, हे सगळ्यांना, सगळ्या कुडाळवासियांना आणि आपल्याला सुद्धा माहिती आहे. आणि त्यामुळे आणि दोन अडीच वर्षापासून सत्ता तुमचीच होती आणि ज्यावेळी एखादं खून प्रकरण जेव्हा आपल्याला कळतं किंवा या संदर्भात कुठला तरी दबाव आणण्याचा प्रयत्न कोणतरी करतोय, तेव्हा आमच्यासारख्या नागरिकांनी, आमच्यासारख्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यावर आवाज उठवला पाहिजे. तसा आम्ही आवाज उठवला आहे आणि तो आवाज होऊन आता ह्या सगळ्यांना पाठीशी घालणारे आका कोण आहेत हे लवकर लोकांना समजेल. आणि गृहमंत्री या जिल्ह्याची जर ही सुरुवात आपण बघितलं की जिल्ह्यामध्ये आधी सुद्धा अनेक प्रसंग झाले, दहा वर्ष ते थांबले होते, परंतु आता ही सुरुवात झाली. लोकांनी ही सुरुवात सुरुवातीलाच थांबवली पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यासाठी आम्ही त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना आपण पाठीशी घालणाऱ्यांच्या वर कारवाई करा अशी आमची प्रमुख मागणी आहे.
महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभागाच्या वतीने वाचन चळवळ वाढीस लागावी आणि साहित्य चळवळ वृद्धिंगत व्हावी यासाठी पुस्तकाचे गाव हा उपक्रम सुरू केला आहे. यानुसार महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा मंत्री नामदार डॉक्टर उदय सामंत यांनी मालगुंड हे गाव पुस्तकाचे गाव म्हणून जाहीर केले आहे. त्यानुसार महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कोकण मराठी साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने या पुस्तकाचे गाव मालगुंड या उपक्रमाचा आणि कोकणातील साहित्यिकांची माहिती देणाऱ्या कोकण साहित्य सन्मान दालनाचे उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा मंत्री उदयजी सामंत यांच्या शुभ हस्ते आणि कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांच्यासह विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत कवी केशवसुत स्मारक मालगुंड या ठिकाणी होणार आहे. या साहित्याच्या उत्सवात सर्वांनी सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न करण्याचे आवाहन कोकण मराठी साहित्य परिषदेच्या अध्यक्षा नमिता कीर यांनी केलं आहे. मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करण्याच्या प्रयत्नात राष्ट्रीय महामार्ग विभाग आणि बांधकाम विभाग सर्व्हिस रोड आणि जोड रस्त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. महामार्गावरील ओणी उड्डाण पुलाखाली सर्व्हिस रोडची गटार काम अपुरी असल्याने यंदा पावसात पाणी भरण्याची शक्यता आहे. कोंडिवळे ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातून जाणाऱ्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट मधील उड्डाणपुलाचे काम पूर्ण झाले असले तरी पण चार वर्ष गटारे सर्व्हिस रोडची कामे मात्र अपुरी ठेवण्यात आलेली आहेत. यामुळे मागील पावसात ओणी बस स्टॉप येथील सबवेमध्ये पाणी साचले. याचा त्रास व्यावसायिकांना आणि ग्रामस्थांना भोगावा लागला. अनेक वेळा कामे अपूर्ण असून तत्काळ दखल घेण्यासाठी पत्र देऊन देखील राष्ट्रीय महामार्ग विभाग, बांधकाम विभाग आणि केसीसी ठेकेदार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. जवळची अनेक महत्त्वाची कामे तत्काळ करावी अशी मागणी सध्या ग्रामस्थांनी केलेली आहे.
रविकांत गणपत मटकर, सरपंच, ग्रामपंचायत कोंडिवळे. या कोंडिवळे गावचं सरपंच मी असून ह्या नॅशनल हायवे नॅशनल हायवेचं काम ह्या ब्रिज दिसतोय, या ब्रिजचं जवळजवळ चार पाच वर्ष झाली काम पूर्ण होऊन, पण जी कामं अपुरी आहेत आणि त्याचा पाठपुरावा करत असताना शासनाचं बऱ्यापैकी या कामांकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि आपणाला याच्या निदर्शनाला जर आणायचं झालं तर हे सबवे जो आहे ह्या सबवेला कुठेही गटार लाईन नाही. जे हायवेवर ब्रिजवरती जे स्ट्रीट लाईट बसवले आहेत त्या स्ट्रीट लाईटला कुठेही त्यांचं लॅम्प आहे किंवा त्या रात्रीच्या वेळी जेव्हा पाहिजे तेव्हा त्या कुठेही चालू दिसत नाहीत. ह्या जे ब्रिज आहे त्या ब्रिजखाली जे पाण्याचा जो किंवा पावसाच्या वेळी जी पूरस्थिती निर्माण होते ते येणाऱ्या पावसामध्ये पावसाळ्यामध्ये जे संपूर्ण पाणी आहे ते बाजारपेठेत पूरस्थिती निर्माण होते आणि ही सर्व वारंवार प्रशासनाच्या आणि संबंधित यंत्रणेच्या निदर्शनाला आणूनसुद्धा या ठिकाणी कुठेही दुर्लक्ष झालेलं आहे, त्याची दक्ष लक्ष दक्षता घेतली गेली नाही. अशा बऱ्याच त्रुटी ह्या नॅशनल हायवे संदर्भात या ठिकाणी अपुऱ्या आहेत. म्हणून इथले ग्रामस्थ कोणी कोंडिवळे या दोन्ही ग्रामपंचायतीच्या वतीने शासनाला वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा आज तगायत ह्या एकही याची पूर्तता केलेली नाही. आणि त्या संदर्भात आम्ही आत्तासुद्धा पालकमंत्री ह्या पालकमंत्र्यांना पत्रव्यवहार करणार आहोत. या पावसाळ्यापूर्वी ह्या ज्या काही समस्या आहेत त्या मार्गी लागाव्या एवढीच आमची ग्रामस्थांची विनंती आहे प्रशासनाला. धन्यवाद.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.